नमस्कार मंडळींनो, गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. <laughs> तुम्ही विचार करत असणार की शांताबाईला काय झालं बापा, दोन दिवसाच्या नंतर शुभेच्छा देत आहेत गणेश चतुर्थीच्या. तर मी दोन दिवस पण व्हिडिओ टाकू शकली नाही, कारण की आमच्या इथं गणेशजी असते तर तयारी तर खूप करावी लागते. गौरी राहते, गणेशजी येतात, मग तर मग कुठून मी व्हिडिओ बनवणार, तर तुम्ही समजू शकता, मला माहीत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे शांता, कोणतं सामान लागते ते सांग. हा, आता जाऊन आणून घेतो.
रात्रीच म्हटले मी तुम्हाला लिहून घ्या म्हणून, तर तुम्ही ऐकत नाही ना काही नाही. आता कामं करू की सामानाची यादी सांगू तुम्हाला?
अरे सांग ना पटकन.
तुमच्या ना वेळेवरच्याच असते.
का शांता, रात्री सांगतो म्हटले मग भजन म्हणायला बाया नाही आल्या का? हा, मग भजनच सुरू झाले गौरी मातेचे.
हो, मस्त छान भजन झाले नाही एकदम. हम्म, चांगला दीड तास मस्त रमले भजन.
हम्म, ललिता वहिनी छान म्हणते भजन, आणि तू पण मस्त छान भजन म्हटली.
हो, आणि तुम्ही तुम्ही तर मस्त म्हटले ना भजन.
माझा भजन जमला होता का?
हो हो, काही नाही होत, असेच म्हटलं तर येतात बरोबर. आता गणेशजीवर म्हणायचं आहे ना भजन, हां दररोज आपले पाच भजन म्हटलं.
हो हो, म्हणू ना म्हणू. सांग पटकन का लागते?
अहो, पूजेचा सामान म्हणाल गणेशजीच्या, हां ते किराणा दुकानमध्ये देतात ना पूजेचा सामान.
हो हो हो. आणि ते भाजीच्या भाजीच्या एकवीस प्रकारच्या हं, पाहिजेत ना भाजी?
हो हो, एकवीस प्रकारच्या भाज्या लागतात, तर त्या घेऊन याल.
हा ठीक आहे. अजून काही?
नाही काही नाही, तेलाचा टीन वगैरे तर आहे म्हणा.
आज अजून कोणाचं जेवण वगैरे ठेवत आहे का?
आज फक्त आता कुंता वगैरेंना सांगून देऊ, मग बापाच्या विसर्जनाच्या दिवशी बोलू सगळ्यांना.
हा ठीक आहे ना. अजून भाजीपाला काही लागते का?
हो, भाजीपाला लागेल ना. चवळीच्या शेंगा घेऊन याल, चवळीच्या शेंगा आणि वरण बनव आणि ते मिक्स भाजी एकवीस प्रकारचे. हो ना, किराणा सामानाची यादी दिली होती ना तुमच्याकडे, आहे ना?
हो हो, ते आहे, यादी आहे ते.
लिहिलं आहे ना त्याच्यामध्ये रवा, मैदा, तूप तर आहे म्हणा घरीच.
हो, लिहून झाला ना किराणा कोणता कोणता लागते म्हणून. आहे आहे. दे थैला वगैरे दे.
हो बापा, सगळं हातात नका मागू. हां, आता नाही तर बाया निघतील विसर्जन करायला गौर. आता करू द्या बापा मला नैवेद्याचा. हो ना, थांबा ना थोडा वेळ. हां, आता आरती वगैरे करून घ्या, मग जा वाटल्यास तुम्ही.
उशीर असेल तुला आरती करायसाठी.
नाही नाही, झाला आता, आधी आरती करून टाकू, मग प्रसाद वगैरे करायला वेळच लागते.
आई
काय आहे विशाल?
अ, आरतीला वेळ आहे का आई?
काय म्हणतो, कुठे जायचं आहे का तुला?
हो, ते सार्वजनिक गणेशजीच्या पेंडालमध्ये बोलवत आहेत.
हे बघ विशाल, आता नको जाऊ. हां, आता आरती वगैरे करू. आणि ते मी जुड्या सांगितली होती ना एकवीस प्रकारच्या, पानं वगैरे झाले का तोडून?
गेला आहे ना आई, सोनू गेला आहे पाना आणायसाठी.
हे बघ विशाल, तुळशीच्या पानांची जुडी नाही जमत. हा, तर तुळशीच्या पानाची जुडी नका बांधू.
हो का आई? मम्मी बघ ना भाऊ, अन तोडू लाग म्हणतो पाण्यात इकडे आला, आतापर्यंत फोनवरच बोलत होता.
अरे विशाल, तोडू लाग ना पानं. हा, फुलं वगैरे त्याने आणलं तोडून, आता थोडासा पानं तरी तोडू लाग.
आई, तो मयुरांनी चिकू खूप परेशान करून टाकला मला फोन करू करू, ये ना लवकर ये ना लवकर म्हणून.
अरे तर बापा सरळ सांग ना त्यांना, आमच्या इथं गणेशजीची स्थापना आहे म्हणा. हा, आता इकडेच होऊ दे म्हणा आधी, मग येतो म्हणा. लवकर स्थापना करायची आहे चार वाजेच्या आधीच. कमी लागते का मग तयारी करायसाठी?
बापा शांत, मग जाशील म्हणते तू विशालला, आणि गणपती बाप्पा आणायला जायचं नाही आहे का?
हो ना, गणपती बाप्पा आणायला पण जायचं आहे.
विशाल त्यांना सरळ सांग, मग सरळ मी आरतीच्या वेळेस येईन म्हणा अर्धा तासाच्या आधी. घरी गणेशजीची स्थापना आहे आपल्या ना, कुठं नाही जमत. अं, ठीक आहे ना पप्पाजी, सांगतो ना.
हो मी का म्हणते, आता सामान आणायला जातो म्हणता हं?
अं, का म्हणून राहिले?
मग अजून गणपती बाप्पा आणायला जाल का? सतरा वेळ तेच कामं कराल. आताच घेऊन याल गणपती बाप्पा पण. आताच विशालला घेऊन जा, सोनू थांबते घरी.
का मम्मी, तेवढ्या मोठ्या जुड्या मी एकटा बनवू का?
सोनू पानं तोडू तोडू ठेव, भाऊ आला की मग बनवू लागेल. सोनू ते आंब्याचे पानं वगैरे आणला का? तोरण बनव आणि सर्व दरवाजांना लाव, आणि चौरंग पाटाला पण लागेल.
मी नाही मम्मी, मी एकटा नाही आणत पाना, मी जातो पप्पाजी सोबत गणपती बाप्पा आणायसाठी.
अरे सोनू, विशाललाच येऊ दे, तू घरी थांब ना, सामानही आहे आणि तू पकडू नाही शकणार मूर्ती.
सोनू जेवढा जमेल तेवढा करशील, अ, पानं गिनं आणून ठेव, मग अ, पप्पाजीनं तुझा भाऊ करू लागेल ना आल्यानंतर. अ, शांताताई, शांताताई झाला का? शांताताई तयारी वगैरे झाली? हां, गौर विसर्जन करायला लवकर जाऊन ना. हो झाला वगैरे, थोडी आता आरती वगैरे म्हणायची आहे आणि बस प्रसाद वगैरे करायचा आहे, बस झाला. हो आता स्वयंपाक वगैरे तर नाही केले असणार हो ना? गणेशजीचा उपवास असेल ना? हो हो उपवास आहे सगळ्यांना, स्वयंपाक वगैरे नाही केली, नैवेद्यापुरता बनवली. झाले का त्या कामं? हो आरती वगैरे झाली. चिकूला म्हटले प्रसाद वगैरे कर, नारळ वगैरे फोड, मग तिकडे सार्वजनिक गणेशजीकडे जातो म्हणत होता की नाही? हो यालाही फोन केला होता म्हणे विशालला. ललिता कुठं जमते हां? आपल्या घरीच गणेशजी आहेत, येत आहेत, तर कुठं जमते याचा तिकडे जायला? हो नाही जमत ना, खूप काही करावं लागते. आता आपल्यालाच तर बारा साडेबारा वाजतील विसर्जन करून येतपर्यंत. नाही तर का, याला म्हटली नको जाऊ, नंतर जाशील म्हटली, घरची गणेशजीची स्थापना झाली की मग जाशील म्हटली. लवकरच असेल यावर्षी, लवकर आहे म्हणतात ना मुहूर्त. हो बाबा म्हणतात कोणी चार वाजेपर्यंतचाच आहे म्हणून. होईल का ते शांतताई चार वाजेपर्यंत? का माहीत बाबा, आता काही समजत नाही. तयारीच तर करायला खूप वेळ लागते, पूजेची तयारी वगैरे करायला वेळ नाही लागत.
बाबा चल ना शांता, आता आरती म्हणून म्हटली ना, आता इथंच उभी आहे.
हो हो चला चला चल ललिता आरती म्हणायला चल ना. नाही नाही शांताताई, आता मी तयारी बियारी करते ना. तिकडे ना आमच्या घराकडे धुर्वा आहेच नाही, म्हणून इकडे आले धुर्व्यासाठी. हो का, घेऊन जा. तरी अर्ध्या तासामध्ये होईल ना सगळं? हो हो अर्ध्या तासामध्ये निघून जाऊ ना.
विशाल, विशाल, अबे विशाल. अरे वा सोनू, मस्त डेकोरेशन केलं ना तुम्ही तर. खरंच चिकू दादा, जमला का डेकोरेशन?
हो हो मस्त जमला, मस्त एक नंबर. कोणा केला?
भाऊ आणि मी दोघे जण केलो.
कुठं आहे तो विशाल, कुठं आहे? हा त्याला फोन लावतो बठेला, तर फोन नाही रिसीव्ह करत आहे ना, काही नाही. इकडे यावं लागलं मला.
नाही नाही चिकू दादा, भाऊ घरी आहे नाही.
काय घरी नाही आहे? कुठं गेला? इकडे पण नाही आला ना गणेशजीच्या पेंडलमध्ये. हा गेला कुठं?
अ, चिकू दादा, भाऊ ना पप्पाजी सोबत अ, गणेशजीची मूर्ती आणायला गेले.
असा असा गणपती बाप्पा आणायला गेला का विशाल?
हो, आता येत वगैरे असतील म्हणून फोन रिसीव्ह नाही केला.
हो हो बरोबर आहे, गाडीवर असेल. हं गणपती बाप्पा पकडून असेल तर कसा कसा रिसीव्ह करेल, बरोबर आहे. हा, ठीक आहे सोनू, मी जातो आता. विशाल घरी आला की सांगशील फोन करायला.
हो हो चिकू दादा, हो सांगतो.
झाली चौरंग पाटाला तोरण लावून झाली.
झाले का सोनू तोरण लावून?
हो ना मम्मी, आली मम्मी विसर्जन करून गौरीच्या.
हो हो आली विसर्जन करून. बापरे पाय का असं चुरचूर लागत आहेत नाही?
काय मम्मी चुरचूर म्हणजे?
अरे रस्त्याने जायचे तर गोटे वगैरे रुततात ना पायाला.
का मम्मी तर चप्पल घालून नाही जाता येत का?
नाही नाही बेटा, चप्पल घालून नाही जमत जायला. हं, गौर धुवायलाही बिना चपलेने जावं लागते आणि विसर्जन करायला पण बिना चपलेनेच जावं लागते.
काय म्हणते मम्मी?
हा तुला माहित नाही आहे का?
मम्मी पाणी आणू प्यायचं?
नाही नाही, मी कुंता मावशीच्या इथं पेली, आता येताना पाणी. अरे परड्या वगैरे माझ्या त्यांच्याच जवळ राहिल्या हं, थैल्यामध्ये त्यांच्या.
मम्मी तर मावशी वगैरे येतील नाही का आपल्या इथं?
येणार आहे ना, येणार आहे, लवकर येशील म्हटली. आता स्वयंपाक बिंपाकाला लागावं लागेल ना. आले का पप्पाजी ना भाऊ आला?
नाही ना मम्मी, याचच आहेत ना.
बापा आतापर्यंत यायचेच आहेत का? मी तर म्हटले आले का का बापा?
अरे सोनू,
मम्मी पप्पाजी आले वाटते.
अरे मम्मीला पाठव लवकर आरती घेऊन.
हो हो येते येते. सोनू पाटान तिकडून बकेटमध्ये तर पाणी ठेवलं आहे ना तू?
हो मम्मी ठेवलं आहे ना.
हो आण पाटान, मी आरती पकडते. चल पटकन स्वागत करूया आपण बापांच्या.
हो हो मम्मी चल. पप्पाजी मी पकडू लागू का?
नाही नाही सोनू राहू दे, तू एक काम कर, ते इथं गाडीला थैले आहेत दोन, अं, ते आणून घे.
मम्मी तो कापड काढू का? कसे आहेत तर बघतो ना मी.
नाही नाही बेटा, कापड नाही काढायचा. हं, जेव्हा स्थापना करू ना तेव्हा कापड काढतात चेहऱ्यावरून गणेशजीच्या, झाकूनच आणतात बेटा.
हो का?
अरे तर तू स्वागतासाठी एकटीच आहे का? हं? कुंता नाही आली का?
नाही याचेच आहे, मी तर आताच आली, बस दहा मिनिट झाले. तुम्हाला पण खूप उशीर लागला ना?
पेंट लावला होता की नाही म्हणून थोडा वेळ थांबलो.
आज पेंट लागला का?
अ, हो हो म्हणून थोडा वेळ थांबलो आम्ही तिथं. घे घे पटकन टीका गिका लाव.
हो हो कुंताला यायला सांगितले, यायचीच आहे. हो आली आली कुंता पण आली. गुड्डीला दिसले असतील भाऊजी आणि विशाल. मम्मी म्हणते विशाल भाऊच्या हातामध्ये गणेशजी होते म्हणते, आताच गेले म्हणते. तर मग मी पटकन आली बाबा. मी म्हटले ताईनं म्हटलं होतं ना की लवकर येशील, हं स्वागत वगैरे करायचं आहे गणेशजीच्या म्हणून. हो चांगला झाला ना, आता एकटीच गेली असते का मी? ये झालं का ताई तुझ्या टीका बिका लावून स्वागत झालं करून? नाही नाही करते ना आता, मग तू कर. हा गौरीचा उपवास सोडा ना, अंगात आल्यासारखा वाटते. माधुरी कधी उठले तू? माझ्या तर एकदम बेडवर गेली तर डोळाच लागला बाबा. मम्मी मला झोपच नाही लागली, थोड्या वेळच लागले. का ग मम्मी मला उपवास नाही पकडू दिली तू? बेटा हा दीड दिवसाचा उपवास राहते, एका दिवसाचा राहते का? आणि डॉक्टर मॅडमने नाही म्हटलं ना उपवास वगैरे करायला. काही नाही होत बेटा, काही नाही होत. आता सांगता नाही येत कधी डिलिव्हरी होऊ शकते. पण मम्मी मला तिथं तिथंच वाटते की मी उपवास नाही पकडले म्हणून. माधुरी हा उपवास ना आपल्या पतीचे आयुष्य वाढव याच्यासाठी पकडतात. करवा चौथ करून घेशील, तो उपवास केला आणि हा उपवास केला का एकच आहे. हो का मम्मी? हो हो करवा चौथ करून घेशील. हा ठीक आहे ना मम्मी. आला होता का तुझ्या सासूबाईचा फोन? हो आई आला होता, आता अर्धा तासाच्या आधी बोलले मी. म्हणत होते आई यांना की थांबला काऊन नाही म्हणून, कशाला आला म्हणून.
हो ना, किती म्हटलं आम्ही पण जावा यांना थांबा थांबा म्हणून. आई म्हणत होत्या त्या दिवशी त्यांची पण याची तयारी होती म्हणत होत्या. मग काऊन नाही आला विहीनबाई? हां मी फोन केली होती तर होतं म्हणाल्या. हां मग विचार केला म्हणतात की अजून डिलिव्हरी झाल्यावर यावं लागेल म्हणून आता नाही जात असे म्हणलं म्हणतात आणि म्हणून नाही आला त्या. हो त्यांच्याही बरोबर आहे. ए मम्मी, शांता काकूच्या इथं गणेशजी मानतात का? हो हो मानतात ना. काल तर मी फक्त पाया लागायला गेली बापा गौरीच्या, आज जाईन म्हटली तर काही गेलीच नाही. मम्मी आजीला बोलवून टाकायला पाहिजेत होता. फोन केली होती ना, पण वहिनी पण गौर पकडतात ना, त्याच्यामुळे आईला काही जमलं नाही यायला. माधुरी तुझे बाबा आलेच नाही का घरी? नाही ना ग मम्मी, नाही आले. हां तिथं गणेशजीच्या पेंडलमध्ये असतील. आणि मयूर, मयूरही नाही आला का? एक वेळ आला होता, जेवण केलं का केलं तर माहीत नाही, थोडा वेळ थांबला आणि गेला. आई माहीत आहे का माझी आज ना कंबर खूप दुखत आहे, झोपूसही नाही वाटत होता म्हणून इथं येऊन थोडाशी फिरली ना आता बसली. केव्हापासून दुखत आहे कंबर सांगितली नाही ना? अगं मम्मी सांगते म्हटली पण तू झोपली होती म्हणून नाही सांगितली. पागल कुठली नाही तर, मी झोपली होती म्हणून का झालं? अं? बरं नाही तर सांगायला पाहिजे ना. ए मम्मी मम्मी दुखत आहे ना मम्मी पोटात माझ्या. काय पोट दुखत आहे का? अरे बापरे मम्मी मम्मी वेगळंच दुखते ना मम्मी पोटामध्ये. हे भगवान, हाय मम्मी. माधुरी घाबरू नको घाबरू नको, चल तिकडे बेडरूममध्ये चल, थोडाशी लेट. मी तुझ्या बाबांना पटकन फोन लावते, गाडी आणा म्हणते. मम्मी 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 दुखू दुखू येत आहे ना मम्मी. हो हो तसाच वाटते बेटा, तसाच वाटते. वेळ आली आता, डिलिव्हरीची वेळ आली. ह्याच बेडवर हो, ह्याच बेडवर हो, लांब पाय कर, लांब पाय कर, असे गुडघे नको लावू. मी पप्पांना फोन लावते पटकन तुझ्या, घाबरू नको. हां असे सरळ सरळ पाय कर बेटा, सरळ पाय कर. हां हां कमी कमी वाटते मम्मी आता थोडंसं, आता नाही दुखत आहे तेवढं. ठीक आहे पाच मिनिट लेट, मी पप्पांना लावते फोन. हां हो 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 मम्मी. हॅलो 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 माधुरीचे बाबा, हॅलो.
हा हॅलो इंदू, आवाज नाही येत आहे, इथे लाऊडस्पीकर सुरू आहे.
अहो तर थोडा बाजूला जा ना.
हॅलो का म्हणते, आवाज नाही येत आहे ना?
हे बापा आता या माणसाला का सांगायचं नाही. नाही इमर्जन्सीमध्ये कधीच यांना आवाज नाही जात. अहो मी काय म्हणते, बाजूला जा, बाजूला थोडासा.
हा थांब थांब, बाजूला जातो मी थोडासा, मग सांग काय म्हणते तर.
का माणूस आहेत बापा, मी बाजूला जा म्हणते तर ऐकायला नाही येत.
हा हॅलो हॅलो इंदू बोल.
येते का म्हटलं आता आवाज येते?
हो हो येते येते बोल.
अहो मी काय म्हटलं, लवकर या, माधुरीच्या दुखणं सुरू झाला. हा तिला पटकन ऍडमिट करावं लागेल. ॲम्ब्युलन्सला फोन लावा आणि तुम्ही पटकन घरी या.
हो हो आलो आलो मी पाच मिनिटात आलो.
हो ठीक आहे. चल पटकन माधुरीसाठी कॉफी बनवून देते गाडी येतपर्यंत. कॉफी बनवता बनवता शांतताईला पण फोन लावून घेते. आता आज तर काही येऊ शकत नाही म्हणा त्या शांतताई, आता गणेशजीची स्थापना आहे त्यांच्या इथं. मम्मी मम्मी, हो आली माधुरी, आली आली. हा हॅलो बोल इंदू. शांतताई स्थापना झाली का गणेशजीची? नाही नाही आता करू ना स्थापना, गणेशजी आणून वगैरे झाले आता. हो अर्धा तासात होईल स्थापना. हो का, ये ना माधुरीला घेऊन हळूहळू ये. कुठं शांतताई ये म्हणते, आता दवाखान्यात न्यायची वेळ आली तिची.
काय म्हणून राहिली इंदू? अरे वा, आनंदाची गोष्ट आहे बाई, मला मोठा घाबरल्यासारखा वाटून राहिलं. अरे बाबा इंदू बयाडच आहे तू. हा गणेशजी येत आहेत तुझ्या घरी, गणेशजी स्वागत कर, सगळं चांगलाच होईल. गणेशजीचं नाव घे मनामध्ये, व्यवस्थित होईल सगळं व्यवस्थित, घाबरू नको. हो आता माझ्या आईला पण फोन केली, ये म्हटले दवाखान्यामध्ये. कोणाची गरज नव्हती बाबा शांतताई तुम्ही असले असते तर, पण आता तुमच्याच इथं गणेशजीची स्थापना आहे तर जमणार नाही तुमच्या. हो ना, नाही तर मी आलीच असते. काही नाही होत, काही नाही होत, बापाच्या आशीर्वादानं सगळं सुरळीत होईल, सगळं व्यवस्थित होईल. आणि बघ तुमच्या घरी बाप्पाच येतील. बघू आता शांतताई काय होते तर. चल ठीक आहे शांतताई, ठेवते मी, गाडी आली वाटते. हो हो ठीक आहे, जा जा, फोन करत राहशील. हो हो ठीक आहे शांतताई.
बाबा शांत इकडे काय करून राहिली? चल वेळ वेळ झाली, चल स्थापना करायची आहे गणपती बापांची.
हो हो चला चला. ते इंदूचा फोन आला होता तर बोलत होती, माधुरीला घेऊन जात आहेत दवाखान्यामध्ये.
हो का?
हो तर त्याच्यासाठीच फोन केला होता. आता येतील त्यांच्या इथं पण गणपती बाप्पा.
हा चल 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 पटकन, आता वेळ होते, मग मुहूर्त निघून जाईल स्थापना करण्याचा.
हो हो चला चला. बोलो गणेश भगवान की जय.
बोलो गणपती बाप्पा की जय.
जय. ताई छान आहे गणेशजीची मूर्ती, मस्त. कोणाच्या पसंतीची आहे?
विशालच्या पसंतीची आहे.
विशाल दादा खरंच छान आहे, मस्त मूर्ती आहे गणेशजीची.
हो का, आवडली का सगळ्यांना?
हो ना, आवडली, छान आहे.
आई झाली का पूजा?
हो पूजा झाली ना, आता आरती करायची आहे.
आई आरती करून घेऊ, मग मी तिकडे जातो सार्वजनिक गणेश मंडपाकडे.
हो हो बापा जा तू जा तिकडे. दोन तीन वेळ बोलवायला येऊन गेले ना, फोनवर फोन येतात.
पिंकी सुलका काकूला चल का नाही म्हटले?
म्हटलं ना मावसाजी आजीला चल म्हणून, तर आजी म्हणते मग नंतर येईन म्हणते, आता नाहीत म्हणते. अजी भाऊजी त्यांना बरं नाही आहे, नाही तर ते आल्या असत्या आधीच. हं, थोडासा काटला चिरला करू लागल्या असत्या, पण आज ना बरं नाही आहे म्हणतात त्या.
हो तोच तर म्हटलं, दरवर्षी तर लवकर येतात.
आता माहित नाही जेवणही करायला येतात की नाही, तर की डब्बाच घेऊन जावं लागते. तर
तब्येत बरी नाही आहे तर डॉक्टरकडे वगैरे नेली नाही का?
ताप वगैरे काही आहे नाही, फिरल्या फिरल्यासारखाच वाटते म्हणत आहेत. बघावं लागेल, आराम नाही होईल तर न्यावं लागेल डॉक्टरकडे. विशाल म्हण आरती म्हण.
नाही नाही आई तूच म्हण.
बापा आता पोरा बेटा तुम्ही हं? दोघे भाऊ मिळून म्हणा ना बेटा आरती.
नाही नाही आई तूच म्हण, मग उद्या आम्ही म्हणू आरती. आजची पहिली आरती आहे, तूच म्हण आई.
ठीक आहे बापा, मीच म्हणते. मला चाल सूर येत नाही बापा, असाल नको.
काही नाही होत शांता, मनात श्रद्धा ठेवून आरती म्हण गणपती बाप्पाची.
हो हो मनामध्ये श्रद्धा आहे नाही तर काय, आपण असं चाल सूर येत नाही म्हटलं आरतीच्या बरोबर मला.
येते येते चालसूर येते, छान येते, स्वतःला कमी नाही समजायचं.
बरं बापा बरं, म्हणते म्हणते.
नाहीतर गुड्डी पिंकी तुम्ही म्हणा बेटा.
नाही नाही मावसाजी, मावशीलाच म्हणू द्या, मावशी छान आरती म्हणते.
काय सगळ्यांचीच इच्छा आहे तूच म्हणावी म्हण, म्हण आता.
हो हो म्हणते. बोलो गणेश भगवान की जय. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
एक दंत दयावंत चार भुजाधारी, माते सिंदूर सोहे मुशे की सवारी. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. पान चढ़े फल चढ़े और चढ़े मेवा, लडवन का भोग लगे संत करे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. अंधन को आँख देत कोडिन को काया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. शूर श्याम शरण आए सफल कीजे सेवा, माता जगी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. दीनन की लाज रखो शंभु सुत वारी, कामना को पूर्ण करो जाओ बलिहारी. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. बोलो गणेश भगवान की जय.
जय.